नमस्कार मित्रांनो, मी krushi Mitra shridhar. मित्रांनो, जवळपास तुरीला या अवस्थेमध्ये असताना दुसरी फवारणी करणे गरजेचं असते. तुरीला दुसरी फवारणी कोणती करावी याबद्दल आजचा व्हिडिओ आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. तत्पूर्वी मित्रांनो, जर कोण्या शेतकऱ्याने जर तुरीला पहिली फवारणी केली नसेल तर त्या शेतकऱ्यांनी योग्य पहिली फवारणी योग्य ती करणे गरजेचं असते. ती योग्य ती फवारणी कोणती करावी त्याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण टाकलेलाच आहे, तरी त्या शेतकऱ्यांनी तो व्हिडिओ जाऊन पाहावा. मित्रांनो, ह्या अवस्थेमध्ये असताना जवळपास तुरीला दुसरी फवारणी घेत असताना योग्य ते बुरशीनाशक, योग्य ते कीटकनाशक आणि योग्य ते मायक्रोन्यूटन व टॉनिक घेणे आवश्यक असते. मित्रांनो, या अवस्थेमध्ये कोणते टॉनिक घ्यायचं, कोणतं बुरशीनाशक घ्यायचं आणि कोणतं अळीनाशक घ्यायचं हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. त्या प्रश्नाचं पूर्ण उत्तर मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती कोणी नवीन शेतकरी आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशी नवनवीन माहिती आपण तुरी, हरभरा, सोयाबीन, कपास याबद्दलची आपल्या चॅनलवरती माहिती येत असते. मित्रांनो, चला मित्रांनो, या अवस्थेमध्ये असताना 100% फुलाचं रूपांतर शेंगामध्ये होण्यासाठी व तसेच फुलगळ रोखण्यासाठी व तसेच चट्टे हे शेंगात रूपांतर होण्यासाठी योग्य ते औषधं घेणे गरजेचंच असते. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया फुलगळ होणार नाही यासाठी कोणते औषध घेणे गरजेचं असते. मित्रांनो, फुलगळ रोखण्यासाठी आपल्याला माहितीच आहे, फुलगळ हे 2-4 कारणामुळे होते. एकतर आपले झाड स्ट्रेसमध्ये गेल्यामुळे होते आणि एकतर बुरशीमुळे फुलगळ होऊ शकते आणि एकतर धुके जास्त पडले असेल व आपल्या पिकाला अन्नाची कमतरता भासत असेल तर फुलगळ होऊ शकते. ह्या कारणामुळे आपल्या तुरीच्या फुलाची गळ होऊ शकते. हे मुख्यतः कारण कोणत्या कारणाने थांबवता येतात, काय केल्याने थांबविता येतात याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. मित्रांनो, फुलगळ होण्याचे मुख्यतः कारण जर आपण पहिलं पाहिलं असतं तर आपल्या पिकाला अन्नद्रव्याची कमतरता. मित्रांनो, अन्नद्रव्याची कमतरता म्हणजे आपल्याला माहीतच आहे, आपल्या तुरीच्या पिकाला जवळपास 16 अन्नद्रव्याची अन्नद्रव्ये लागतात. त्यामध्ये आपण हे पूर्णतः जमिनीमधून आपण देऊ शकत नाही. काही जे अन्नद्रव्य आहेत ते आपण फवारणीच्या मार्फत देणे गरजेचं असते. फवारणीच्या मार्फत देत असताना मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, ह्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं मायक्रोन्यूटन घेणे गरजेचं असते. त्या मायक्रोन्यूटनमध्ये पूर्णतः आपले अन्नद्रव्य घटक असतात. अन्नद्रव्य घटक दिल्यानंतर आपल्या पिकाची फुलगळ थांबू शकते. मायक्रोन्यूटनमध्ये जवळपास झिंक, फेरस, बोरॉन, MN या असे अत्याधिक अनेक घटक त्यामध्ये असतात. आणि मायक्रोन्यूटन घेत असताना मित्रांनो, मायक्रोन्यूटन घेत असताना 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेणे आवश्यक असते. ते तुम्ही कोणत्याही कंपनीचं घ्या, या लिक्विडमध्ये घेऊ शकता, या पावडरमध्ये भेटलं तर पावडरमध्ये घेऊ शकता. मित्रांनो, मायक्रोन्यूटन घेत असताना माझं सजेशन आहे जवळपास आपण लिक्विडमध्ये घेणे आवश्यक असते. लिक्विडमध्ये घेतल्यानंतर काय होऊ शकते माहिती आहे का? लिक्विडमध्ये घेतल्यानंतर जवळपास त्या पानावरती पूर्णतः पसरले जाते आणि आपल्याला पूर्ण आपल्या पिकाला अन्नद्रव्य भेटू शकते. आणि मित्रांनो, त्याचबरोबर एक आता झालं अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे. दुसरी बाजू सांगायचं म्हटलं तुम्हाला बुरशीनाशकामुळे फुलगळ होऊ शकते. मित्रांनो, आपल्याला सध्या माहितीच आहे थंडीचे महिने चालू आहेत. थंडीमुळे कधी कधी धुवारी पण पडू शकते. धुवारीमध्ये सकाळ सकाळी आपल्या फुलाच्या आपण पाहू शकता, मी दाखवतो तुम्हाला, फुलाच्या येथे धुके साचून या जागे धुके साचून पूर्णतः येथे बुरशीचा अटॅक केला जातो. बुरशीचा अटॅक केल्यामुळे आपल्याला फुलाची पूर्णतः गळ पाहायला मिळते. हे गळ रोखण्यासाठी एक चांगल्या प्रकारची बुरशीनाशक घेणे आवश्यक असते. मित्रांनो, बुरशीनाशक घेत असताना आपण तुम्हाला मी सजेशन देतो, आदामाचं कस्टोडिया घेऊ शकता किंवा मार्केटमध्ये जर आपली जर तूर जर जवळपास कुठे कुठे मर दिसत असेल तर रेडीमिल गोल्ड घेऊ शकता. आणि बुरशीनाशक घेत असताना अजून मार्केटमध्ये UPLचा आपण साप आहे, साप घेऊ शकता. असे अनेक प्रकारचे मार्केटमध्ये बुरशीनाशके आहेत. किंवा आपल्याला सांगतो मी सिजंटाचा आपण टिल्त घेऊ शकता, चांगल्या प्रकारे ते पण स्वस्तमध्ये मस्त आहे. हे झालं एक बुरशीनाशक, एक झालं मायक्रोन्यूटन. आता योग्य ते ह्या स्टेजमध्ये असताना मी तुम्हाला सांगतो फुलाच्या योग्य ते आळीनाशक घेणे गरजेचं असते. ते आळीनाशक घेत असताना कोणतं घ्यावं याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, योग्य ते आळीनाशक घेत असताना जास्त दिवस कालावधी आळीचा प्रादुर्भाव रोखता येईल हे आळीनाशक घेणे गरजेचं असते. मित्रांनो, दुसऱ्या फवारणीमध्ये आपण कोरेजिन घेऊ शकता किंवा एक चांगल्या प्रकारचं कीटकनाशक म्हणलं तर ॲम्प्लिगो घेऊ शकता किंवा आपल्याला जर चांगल्या प्रकारचं अजून पाहिजे म्हटलं तर आपण जास्त प्रकारे जर आपल्याला पाहिजे स्ट्रॉंग पाहिजे म्हटलं तर आपण इमोमॅक्टिन प्लस क्लोरो 20% मिसळून जरी मारलं तर चालेल, जेणेकरून आपल्या तुरीच्या पिकावरती इमोमॅक्टिन घेत असताना 15 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे आणि क्लोरो घेत असताना 20 ते 25 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेऊन जर आपण फवारणी केली तर एकदम अगदी चांगल्या प्रकारे रिझल्ट त्याचा पाहायला मिळेल. व तसेच मित्रांनो, आता हे आणि कोरेजिन पण घेऊ शकता. कोरेजिन घेत असताना मित्रांनो जवळपास कोरेजिन घेत असताना 8 ml प्रति 15 लिटर पाण्याला घेणे आवश्यकताच असते आणि ॲम्प्लिगो घेत असताना मित्रांनो 15 ml प्रति 15 लिटर पाण्याला घेणे आवश्यकता असते. हे जे आळीनाशक आहेत ते मित्रांनो आंतरप्रवाही दोन आळीनाशक आहेत, जेणेकरून आपल्या फुलातली आळी व शेंगातली आळी हे दोन्ही कव्हर करू शकते. त्यामुळे जास्त ज्या शेतकऱ्याच्या तुरीवरती आळीचा प्रादुर्भाव दिसत असेल त्या शेतकऱ्यांनी हे एवढे महागाचे औषधं घ्यावी. जर ज्या शेतकऱ्यांना गरज नसेल त्यांनी आपले इमोमॅक्टिन प्लस क्लोरो हे ह्या प्रकारचे औषधं आपण घेऊ शकता.
मित्रांनो, हे झाले आळीनाशक, कीटकनाशक, सॉरी आळीनाशक, बुरशीनाशक व मायक्रोन्यूटन. काही शेतकऱ्याचं म्हणणं असते की दादा, या स्टेजमध्ये असताना पिकाला आपण एक कोणत्या प्रकारचे टॉनिक घ्यावे आणि टॉनिक घेण्याची आवश्यकता असते का? मित्रांनो, त्या शेतकऱ्यासाठी मी सांगतो, ह्या स्टेजमध्ये असताना जर आपण कोरडवाहू शेतकरी असाल किंवा बागायतदार असं पाण्याचे जरी ओलिताखाली जरी असेल तरी त्या शेतकऱ्यासाठी एक टॉनिक घेणे गरजेचं असते. टॉनिक घेतल्याने एवढंच फरक पडतो की मित्रांनो, जे आपले काही फुलं धारणा असते किंवा चट्ट्याचे रूपांतर शेंगामध्ये होण्यासाठी व फुलाचे रूपांतर चट्ट्यामध्ये किंवा जे काही आपण या प्रकारे राहिलेले मोगे असतात त्याचं फुलांतर रूपांतर होण्यासाठी टॉनिक घेतल्याने एवढा फायदा होतो. टॉनिक घेत असताना मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, टाटा बहार घेणे गरजेचंच असते. टाटा बहार घेणे गरजेचं असते किंवा आपण फॅन्टॅक प्लस घेऊ शकता. हे जर घेतल्याने आपल्याला मित्रांनो एक चांगल्या प्रकारे आपल्याला लवकरात लवकर सेटनेस पाहायला मिळेल, लवकरात लवकर आपल्याला चट्ट्याचं रूपांतर फुलात पाहायला मिळेल किंवा फुलाचं रूपांतर चट्ट्यात पाहायला मिळेल. एकंदरीत असा होता. आणि फंटॅक प्लस घेत असताना मित्रांनो 20 ml प्रति 15 लिटर व आपण टॉनिक घेत असताना कोणतेही आपण ॲम्बिशन घेऊ शकता. ॲम्बिशन घेत असताना मित्रांनो मी तुम्हाला सांगतो 30 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी घ्या किंवा इसाबियॉन घेऊ शकता. इसाबियॉन घेत असताना 25 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेऊ शकता इत्यादी असे आपण टॉनिक अनेक बाजारात टॉनिक आहेत, आपण ते घेऊ शकता. एकंदरीत अशी दुसरी फवारणी होती मित्रांनो तुरीला. आणि ज्या शेतकऱ्यांनी जर हरभऱ्याला आत्तापर्यंत जर फवारणी केली नसेल तर हरभऱ्याला पहिली फवारणी कोणती करावी त्याबद्दलचा पण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकलेलाच आहे, तो 100% पाहावा. जेणेकरून मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, अशी आपली कोरडवाहूची तूर आहे. एकंदरीत आपण पाहू शकता तुरीला एकदम चांगल्या प्रकारे कसा फुलधारणा झालेली आहे. हिला पहिली फवारणी घेतलेलीच आहे, दुसरी फवारणी मित्रांनो घ्यायचीच आहे. एकदम चांगल्या प्रकारे फुलधारणा झालेलीच आहे, आपण पाहू शकता. पहिल्याच फवारणीमध्ये जवळपास 20 ते 25% शेंगा जवळपास रूपांतर याला झालेलं आहे. आणि मित्रांनो जवळपास राहिलेले आहेत एक 75%, त्याचं पण दुसऱ्या फवारणीमध्ये योग्य ते फुलाचं रूपांतर शेंगात होऊन आपल्याला 100% 8 ते 9 क्विंटल एकरी उत्पादन तुरीचं भेटू शकते, ही मी हमखास गॅरंटी देतो. आणि ज्या शेतकऱ्याला जर पाण्याची जर स्रोत अवेलेबल असेल त्या शेतकऱ्यांनी जवळपास आपल्या पाठ पाणी देऊन जर लवकरात लवकर पळून जर पाणी दिलं तर आणि नंतर फवारणी केली असलं तर 100% त्याला एकदम अगदी चांगल्या प्रकारे रिझल्ट पाहायला मिळेल. याच्यापेक्षा कोरडवाहूपेक्षा जास्त प्रकारे रिझल्ट पाहायला मिळेल. मित्रांनो एकंदरीत पाहिलं असता आपण पाहू शकतो, मी हरभऱ्याला पहिली फवारणी केली होती, मी तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, काय रिझल्ट होता आणि काय आता त्याचं काय झालेलं आहे. आपण एकदम चांगल्या प्रकारे ती फवारणी कोणती आहे ते पण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्हाला मी थोडक्यात दाखवतो माझा हरभरा कसं झालेला आहे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता हा जवळपास 25 दिवसाचा हरभरा आहे. 25 दिवसाच्या हरभऱ्याला मी एक फवारणी घेतली होती 5-6 दिवसाखाली. आपण पाहू शकता फांट्यात याचं फांट्या याचा फुलोरा कसा आलेला आहे, जवळपास याचं फुटवा कसा फुटलेला आहे, ही फवारणी कोणती घेतलेली आहे याबद्दल मी पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेलाच आहे, तरी तुम्ही तो व्हिडिओ जाऊन पाहावा. तुम्ही पाहू शकता 25 दिवसाचा हरभरा पूर्ण क्लिअर वावर भरून गेलेला आहे. अगदी 100% 15 ते 14 क्विंटल हरभऱ्याचं आपलं टार्गेट आहे मित्रांनो उत्पन्न काढायचं. हे 100% आपण काढणारच आहोत. ज्या पद्धतीने आपण सोयाबीनचं उत्पन्न काढलो त्या पद्धतीने हरभऱ्याचं पण आपण योग्य नियोजन करून उत्पन्न काढणारच आहोत. या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी नवीन शेतकरी कोणी आपल्या चॅनलवरती आला असेल तर आपल्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर नोटिफिकेशन मिळेल. योग्य ते माहिती, योग्य ते नियोजन आणि कमी खर्चामध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्याला सांगण्याचा प्रयत्न करतो. चला तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.